ये मासे.
ये चायनीज लोक, जापानीज लोक हे साप बी खातात.
इनके.
खरा का ते?
कोलबी गई.
काय खातात? बेरका बी खातात.
सगळं हे मोठाले साप खातात.
हा, अजगर.
कोलबी.
अजगर.
बेरका बिरका.
बेरका बिन आपली देखत भुत्थान.
काय बोलते?
दख्यावे कुलाब्याचे मग.
त्या कुठे गेला?
आया कसा गेला त्यांना उभं नाही करीत आता.
तर आपण आहोत मित्रांनो.
ही कोलबी.
गल्ल्यान गल्ला, डब्यान डबा आज आहे.
पॅकिंग तरी की.
साप तरी गावचा.
नाणे डादो.
बोलता.
नाणे डादो.
जय, आता बोल.
मनात माहित
माहित आहे, तू बोल.
माझे आपण तुमचा.
आता आम्हाला बघायला मिळेल व्हिडिओवर.
तर नमस्कार मित्रांनो, मी आता आलो आहे सुरई गावामध्ये जमिनीवरच्या जवळ आणि बघू शकता हा त्यांचा मच्छीचा धंदा आहे आणि त्यांना आज रात्री त्यांच्या उशाला एक साप दिसलेला. तर साप त्यांनी न घाबरता एका डब्यामध्ये बंद करून ठेवलेला आहे. साप कोणता आहे मला पण अजून मी बघितला नाही. तर काय म्हणजे कसं काय दिसला?
हा?
साप दिसला काय?
म्हणजे आता उचलला बिशा ना.
हां.
ना उशी उचलली, उशी घाल होता.
उशी गाडी होता, मग तुम्ही पलाला टाकून त्याला धरून पॅक केला?
मी कशी पडली त्याला टाकून? आता फरका होता लगे त्यातला रांगावर फरका.
मग सध्या या काय चालले?
पहिले डबा आहेसला, पहिले रांगे डबा आहे, पडेल नाही.
योगांचा मासा कंचा होतोय?
मावरा कोण दिला तर आम्हाला?
हा बा.
हा?
योगांचा मासा.
यो?
हा.
हे ताम.
कवऱ्याला वाटा.
200ला.
तर इथं पण बघू शकता मित्रांनो, हो आपण कोलंबी.
थांब थांब, मी दाखवते.
हा, दाखव मस्त पैकी. अजून साप बघायला बाकी आहे आपला. तर सुरई गावामध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल काही मच्छी तर नक्की या जमिनीवर जाऊ. <laughs> तर आता आपण साप बघू कसं आहे, कोणतं आहे. बाबू ये ना अजून पॅकिंग.
खतरनाक नाव पण दिलं त्याला.
तर या डब्यामध्ये देखील हा बघा.
तिने मरली वाटते त्याला.
नाही.
आता साप.
त्याची ताकद नाही.
हो हो तर बघा मित्रांनो, एखादा गिफ्ट पॅक केल्यानंतर जसं बॉक्समधून बॉक्स काढायला लागतो त्याप्रमाणे हा साप जो आहे तो या
पिल्ला तो. मेला तो.
नाही नाही आहे.
जिवंत आहे.
हो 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 नाही. तर बघितलं मित्रांनो, हा जो साप आहे रेड सँड बोवा, ज्याला सँड बोवा किंवा आपल्याकडे फोरसा बोलतात. तर
हा?
पावसाळ्याच्या सुरुवातीला ही सापांची आता पिल्ली आपल्याला सहज दिसतील, कारण उन्हाळ्यामध्ये या सापांची पिल्ली जी आहेत ती आता
आता नको ग.
ओ हो.
हा, छान.
तुम्हाला घेतो का? तर बरीचशी मंडळी इथं मच्छी घेणार आलेले आहे. तर बऱ्याच जणांच्या घरात देखील मला काही वर्षाच्या अंतरामध्ये साप भेटले होते. भीमदादा घरी पण एक दोन वेळा मला साप भेटले. आणि जर घर आपला आपल्या नैसर्गिक शेतामध्ये किंवा वाऱ्यामध्ये असेल तर साप हे असतातच. आणि दोन वेळा साप नाग यांच्या घरी भेटलेला. इकडे पण आदलवाड वगैरे होते. कोलब्या ते मस्त ते टाक काही दोन चार.
टाकू नको जा, आवडी 200ची कोलबी.
अरे नाही, जे आता 200 आपल्याला ती परवडते.
बघ जा.
काय बघायला लाव.
रिटर्न त्या.
कोलबे जाम महाग झाले.
नाही, सत्ता आहे मावरा. मावरा जाम सत्ता आहे.
शिरा सोडायचं तर टाक.
घे. मी कसा
भैयो कंचा मासा.
कंचा?
ये दोन मोठंवालं हा.
ये.
हा.
ही ताम.
ताम बोल नाही शिंगा एक.
तो शिंगाला.
आत्ता कसं कोलब्या बाहेर गेलं बघ बाहेर.
यो यो.
बस राशी. राशी.
मावरा खपली काय तो?
हा चल, तर आपण आहोत मित्रांनो आपल्या सुरई गावात मच्छीसाठी आलो आहे आणि जमनीबाला एक साप भेटलेला सकाळी सकाळीच आणि जमनीबा एकविराईचा भक्त आहे, तर आपल्याला एक एकविराईचं गाणं पण त्यांनी बोलून दाखवते.
हे पण.
जे ना मस्त व्हिडिओमध्ये टाकायला भेटेल.
नाही आता नाही.